नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशन आणि अरुण्यम कोंडिवडे यांच्या संयुक्त विद्यमाने तळेगाव शहरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा रविवार दिनांक नऊ मार्च रोजी कर्मसिद्धी पुरस्काराने सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम बाल विकास शाळेजवळील नाना नानी पार्क येथे करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून श्रीमंत याज्ञसेनी राजे दाभाडे सरकार आणि हरिभक्त पारायण जयश्रीताई येवले या उपस्थित होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष उद्योजक गणेशजी काकडे होते. यावेळी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन अंतर्गत दामिनी पथक, रेणुका भजनी मंडळ, स्वामी समर्थ सेवा केंद्र, मनकर्णिका बचत गट, इनरव्हील क्लब तळेगाव दाभाडे या संघटनांना कर्मसिद्धी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच सुमन कोतुळकर अध्यात्म, नलिनी राजहंस वाङ्मय, वर्षा थोरात काळे शैक्षणिक, शालिनी झगडे क्रीडा, डॉक्टर प्रिया बागडे वैद्यकीय, अनघा बुरसे सांस्कृतिक, वृषाली टिळे सामाजिक, ममता राठोड प्रशासकीय, लता ओव्हाळ आदर्श व्यक्तिमत्व, सलीमा शेख आदर्श माता, कविता मोहमारे संघटन कौशल्य यांचा कर्मसिद्धी पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनचे संस्थापक विलास भेगडे, अध्यक्ष रेश्मा फडतरे, संस्थापक अध्यक्ष अमीन खान, उपाध्यक्ष रमेश जाधव गुरुजी, सचिव केदार शिरसट, कार्याध्यक्ष जगन्नाथ काळे, प्रकल्प प्रमुख नितीन फाकटकर, खजिनदार अंकुश दाभाडे, पत्रकार परिषद प्रमुख रेखा भेगडे तसेच तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनचे सर्व सन्माननीय सदस्य या सर्वांच्या सहकार्यात हा कार्यक्रम उत्तमरित्या पार पडला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केदार शिरसट यांनी केले, तसेच रमेश फरतडे यांनी केले. त्याचप्रमाणे आभार अमीन खान यांनी मानले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.